नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, अक्षय तृतीयेला घरातील स्त्रीने कोणते असे सोपे उपाय आहेत ते दहा उपाय जर केलेत तर त्या घराची भरभराट होऊ शकते. तर मंडळी, अक्षय तृतीयेला अनेक शुभ उपाय केले जातात. घरातील स्त्रीने आपल्या सुविधा आणि सामर्थ्याप्रमाणे दहा उपाय केल्याने घरात अपार सुख, सौभाग्य, धन सं धनसंपत्तीचे आगमन होऊ शकते. तर पहिला उपाय आहे, अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर सौभाग्याची सामुग्री अर्पित करावी. दुसरा आहे, अक्षय तृतीयेला घरातील देवघरात देवी लक्ष्मीच्या फोटो किंवा मूर्तीजवळ अकरा गोमती चक्र ठेवावे. तिसरा आहे, देवी लक्ष्मीचे चांदीचे पावलं देवघरात ठेवावेत आणि अखंड दिवा लावावा. चौथा आहे, दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून प्रभू विष्णूंना अभिषेक करावे आणि सोबतच दूध दही अर्पित करावे. पाचवा आहे, गरिबांना पात्र म्हणजे माठ, अन्न, धन, वस्त्र इतर दान करावेत. सहावं आहे, देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचे नैवेद्य दाखवावे. सातवं आहे, देवी लक्ष्मीचे श्रीयंत्र घरात आणावे. तसेच आठवं आहे, चांदीचा हत्ती आणून त्यावर केशर अर्पित करावे. नववं आहे, लाखेच्या लाल, पिवळ्या, हिरव्या बांगड्या हातात घालाव्यात. दहावं आहे, चांदीची जोडवी पूजेत ठेवून नंतर नणंद किंवा भावजयाला भेट द्यावी. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.